देणं घेणं, नागरिकांचं देणं घेणं आहे का? अतिशय चुकीने तहसीलदार साहेबांनी आदेश केला आणि वारंवार जे कोर्टाचे काही आदेश झाले की प्रांत साहेबांनी आम्हाला पूर्ण न्याय नाही दिला, पण अन्याय पण नाही केला. त्यांनी त्या तहसीलदारचा आदेश रद्द केला. रद्द केला, त्यांनी फेर चौकशी करायला सांगितली. आणि जर प्रांतांनी हे केले तर प्रांतांनी का केलं? तर आमचं म्हणणं कमीत कमी त्यांना थोडं तर कळलं. मापारी साहेबांनी कुठेही त्यांच्या आदेशात आमचं म्हणणंच लिहिलं नाही. आम्ही प्रत्येक तारखेला हजर आहे. तहसीलदार साहेबांनी जी ऑर्डर केली त्या तहसीलदारांकडे ज्या अर्जदार आहे चालू असताना तलाठी एकदाही प्रकरणात हजर राहिलेला नाही. फक्त लाटायची म्हणून लाटली आमची जमिनी. चुकीचं करतोय. सगळं सांगून झालं, भेटून झालं, काय मग आता बघू नंतर, बघू नंतर. हे आजारी असले की कोर्टाची तारीख पुढे, यांना मिटिंग असली की कोर्टाची तारीख पुढे, कुठे काय प्रशासनाचं काम असलं की कोर्टाची तारीख पुढे. आपण पुण्यात तुडवत तुडवत लांबून यायचं, ट्रॅफिक मधून कंटाळून यायचं आणि यांनी आपल्याला तारीख द्यायची. 11 वाजताची वेळ असेल, अचानक 3 वाजता येणार, कोर्ट चालू झालं. ही पद्धत सगळ्या शेतकऱ्यांना भोगावी लागते आणि त्यातून न्याय मिळणार नसेल तर यांच्या खुर्च्या काय यांच्या खिशे भरायला आहेत का? या खुर्च्या न्यायपालिका म्हणून आहे, तर तुम्ही न्याय द्या. आम्ही तुम्हाला वारंवार तिथं आलं की न्यायाधीश साहेब, न्यायाधीश साहेब, न्यायाधीश साहेब. न्यायाधीश कुणाचे? पैशाचे का माणसांचे? लायकी आहे का? जर तुम्ही न्याय देत नसेल, जर तुम्ही करत नसेल आणि खरंच तुम्हाला माणुसकी नसेल, अहो कुठं फेडणार ही पाप? कसं वागता तुम्ही, काय करता याचं भान ठेवलं पाहिजे. आमची मागणी एकच आहे, न्याय प्रविष्ट झालं पाहिजे काम. आणि जे काय चुकीचे सातबारे आमचे कमी केले गेलेत, आमची नावं कमी केली गेलेत, आमच्याबद्दल खूप चुकीचं काम केलं, याची विभागीय चौकशी होऊन जे खोटं काम रणजित भोसलेंनी 155 कलमाखाली केलं त्यांना निलंबित केलं गेलं. सेम प्रकारे आमचा सुद्धा 155 खाली अर्ज केला आणि रणजित भोसले जसे निलंबित झाले तसेच सुहास मापारी देखील निलंबित झाले, अशी आमची मागणी आहे. त्यांच्यावर विभागीय चौकशी लागावी अशी आमची मागणी आहे. धन्यवाद. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. अरे मुजोर महसूल अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे मुजोर महसूल अधिकाऱ्यांचं करायचं काय?
मेरे अपने संस्थेचे बाळासाहेब रुनवाल दोन शब्द बोलले.
सर्वांना वंदन. आपण सगळे सकाळपासून इथे थांबलेलो आहोत. कलेक्टर ऑफिसमध्ये किती गर्दी आहे हे आपण समक्ष पाहतोय. माझी सरकारला एक तीन गोष्टींची विनंती आहे. एकतर कायद्याची अंमलबजावणी इतकी सुटसुटीत करा की लोकांना कलेक्टर ऑफिसमध्ये यायची गरजच पडणार नाही. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला कायदे राबवायचेच असतील तर जमिनीच्या या सगळ्या प्रकरणामध्ये एक कोर्ट असं स्थापन करा की जिथे 10 तास मिनिमम फक्त जमिनीचीच प्रकरणं आणि लवकरात लवकर सोडवली जातील याचा विचार करावा. आणि तिसरी गोष्ट, चुकीचं काम करणारा सरकारी अधिकाऱ्याला तुम्ही निलंबित करता. जेव्हा तुम्ही निलंबित करता त्यावेळेला तुम्हाला माहिती असतं की त्याने काहीतरी चूक केलेली आहे. कायद्यात अशी तरतूद करा की त्याच्यावर खटला भरावा आणि त्याला अटक करावी, म्हणजे पुढचा दुसरा कुणीही हे सगळे गैरकृत्य करायला धजावणार नाही. अशा सगळ्या माहितीप्रमाणे आता ज्या कोणी यांच्यामध्ये सामील आहेत त्यांना निलंबित न करता त्यांची चौकशी करून त्यांना अटक करावी अशी मी मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाळासाहेब. यानंतर आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते आणि वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते प्रकाश आंबेडकर उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांचे खंदे समर्थक वसंतदादा साळवे यांना मी विनंती करतो, त्यांनी आपलं मत व्यक्त करावं.
सन्माननीय नेते सुनीलजी यादव साहेब, त्यांचे सहकारी मित्र, माता भगिनींनो, या ठिकाणी संबंधित महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांविरुद्ध आपण आज धरणे आंदोलन आणि निदर्शनं केलेली आहे. या ठिकाणी सर्व मान्यवर पक्षाच्या अध्यक्षांनी स्वतः उपस्थित राहून कलेक्टर साहेबांना आपण निवेदन देण्याचा प्रयत्न केला, पण ते जाग्यावर नव्हते. मला वाटतं कलेक्टर साहेब आज प्रशासकीय कामात गुंतल्यामुळे ते आले नसतील, पण RDC सौ कदम मॅडम यांना आपण निवेदन दिलेलं आहे. आम्ही या निवेदनाद्वारे सरकारला आणि महसूल खात्याच्या विभागाला आज विनंती करीत आहोत की तातडीने हा प्रश्न सोडवावा. जर या 8 दिवसामध्ये हा प्रश्न जर सोडवला गेला नाही तर तीव्र आंदोलन केलं जाईल, याची दखल शासनाने घ्यावी. आणि मापारे साहेबांना आम्ही विनंती करतो, की कुठं काय करावं याचं भान त्यांनी ठेवावं. आपल्या हाती प्रशासन आहे, आपल्या हाती लेखणी आहे, म्हणून गरिबाचा संसार उद्ध्वस्त करून भांडवलदार, जमीनदार आणि बड्या लोकांची खळगी करण्यापेक्षा गरिबाचं हिताचं संरक्षण करावं असं मी त्यांना आवाहन करतो आणि या घटनेत त्यांनी न्याय द्यावा ही अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद वसंतप्पा. यानंतर छावा संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय गौरवभाऊ शिंदे यांना विनंती करतो, त्यांनी आपलं मत व्यक्त करावं.
निश्चयाचा महामेरू, बौद्ध जनाशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. या भूमंडळाच्या ठाई धर्मरक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काय तुम्हा कारणे. अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यनगरीमध्ये आज छत्रपतींनी रयतेबद्दल काय बोलले होते की माझ्या रयतेच्या गवताच्या काडीलाही हात लागला तर मी यांना सोडणार नाही. आज या प्रशंसेबद्दल जर बोलायचं म्हणलं तर उदाहरण आहे की या शेतकऱ्यांचा, या गरीब शेतकऱ्यांचे जर सातबारे तुम्ही गायब करताय, 60-60 70-70 गुंठ्याचे सातबारे गायब करताय, तर तुमच्याबद्दल काय क्यू करावी आणि काय करावं? माझी प्रशासनाला विनंती आहे, आदरणीय कलेक्टर साहेबांना विनंती आहे की या अशा खोटारड्या अधिकाऱ्यांना चौकशी करून त्यांना निलंबित करावं व त्यांच्यावर एक समिती नेमून त्या समितीने ती चौकशी करावी की का यांचे 70-70 गुंठ्याचे सातबारे या ठिकाणी या अधिकाऱ्यांनी सही करून खोट्या खोट्या सह्या करून गायब केले. आज या शेतकऱ्यांनी करायचं काय? तीन तीन पिढ्या हे लोक शेती सांभाळतात त्या ठिकाणी, त्या नांदेगावामध्ये. आज नांदेगाव हे मुळशी तालुक्यामध्ये आहे आणि तीन तीन पिढ्या या शेतकऱ्यांनी जमिनी सांभाळून आज त्यांच्या जमिनी यांनी बिल्डरांच्या घशात घातल्या, खोट्या सह्या करून घशात घातल्या. मग या शेतकऱ्यांनी आता आत्महत्याशिवाय पर्याय नाहीये या शेतकऱ्याला. म्हणून प्रशासनाला याची जाग आली पाहिजे, कलेक्टर साहेबांनी याची चौकशी करावी अशी मी छावा संघटनेच्या वतीने विनंती करतो. आणि या शेतकऱ्यांना पूर्ण महाराष्ट्र नव्हे सबंध महाराष्ट्रातील छावा संघटनेचा पाठिंबा आहे असे या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, आपण सकाळी 10:15 ते 10:30 आलो, आतापर्यंत थांबलो. तुम्हा सर्वांचं जे जे कार्यकर्ते, जे जे नेते, ज्या सर्वांनी आम्हा पीडितांना, बाधितांना न्याय देण्यासाठी इथं आले, तर तुम्हा सर्वांचं मनापासून आभार. दुसरी गोष्ट, मापारी साहेब IS आहेत, त्यांना वाटतं जिल्हा माझ्या ताब्यात आलेला आहे, त्या पद्धतीने ते वागतायत. त्यांना माहिती नाही मित्रांनो, या देशाची रणरागिणी श्रीमती इंदिरा गांधी यांना सुद्धा अटक व्हावं लागलं होतं. भारताच्या संविधानाचे जनक, ज्यांनी संविधान लिहिलं, संविधानाशिवाय काही नाही मापारी साहेब, लक्षात ठेवा. तुम्हाला वाटत असेल, आता आम्ही राज्य सरकारला विनंती करतोय की मापारी, तलाठी, तहसीलदार आणि प्रांत यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची परवानगी आम्हाला द्यावी, ही विनंती करतोय आम्ही. दुसरी गोष्ट, कलमाडी खासदार होते, ते पण 9 महिने आतमध्ये होते. छगन भुजबळ मंत्री होते, ते 2 वर्ष आतमध्ये होते. पुन्हा कोणाचे नावं घ्यायची आम्ही? यांना सहज वाटतंय सगळं, बसले, पैसा आला, पेट्या आल्या. त्यांचं काम 10:30 ते 5:45 आहे, ते रात्री 10 पर्यंत त्यांचे केबिन चालू असतं. काय करतात? लोकांचे कामं करतात. तुम्ही कधी जा या अधिकाऱ्यांची याच्यावर एवढी गर्दी असते फाईलची, कसली तुम्ही जर काम करताय तर त्या फायली कशा, आजच्या फायली घ्या ना, उरका बाजूला टाकून द्या. म्हणून या निदर्शनाद्वारे आम्ही त्यांना एक सक्त ताकीद देतोय की त्यांनी असं समजू नये की आम्ही आज आलो, कमी संख्येने आलो, परंतु पुढच्या वेळेस येऊ तेव्हा जिल्हाधिकारी कार्यालयाला घेराव घालण्यात येईल याची दक्षता घ्यावी ही विनंती करतो. कारण आम्ही आता कंटाळलोय, आमचा कोर्टावर विषय, आता हे कोर्टच आहे, हे जे इथे कोर्ट आहे, महापालिकेचं कोर्ट, वकीलच, न्यायाधीश सगळं तेच आहे. जो निर्णय द्यायचा तो निर्णय देतात, बाजूला होतात. मग त्या शेतकऱ्यांनी कितीही दिवस हेलपाटे मारू द्या, काही होत नाही. काही शेतकरी तर येत आहेत, आम्ही बघतो इथं आता त्यांना विचारतो, काका कधी आले होते? ते म्हणतात मी पहिला आलोय त्याला झाले 18 वर्ष, मी वडिलांबरोबर आलो होतो, आता माझा मुलगा माझ्यासोबत येतो मला घेऊन. की यांना लाजा वाटत नाही, असले बिनलाजे अधिकारी इथं बसवले. तर तुम्हा सर्वांचं नाही नाही नाही, त्यांनी जाळ्या लावून जाळ्या ज्या बसवल्यात ना, त्याचं कारणच ते की कंटाळून काही लोकांनी आत्महत्या केल्या. कंटाळून यांच्याकडून न्याय मिळत नाही, मग कंटाळून आत्महत्या केल्या. त्याच्यामुळं प्रशासनाने पैसे घालून इथं त्या जाळ्या लावल्या, तरीही काही ठिकाणी उघड आहे सगळं. मित्रांनो, एवढा भोंगळ कारभार यांचा, 2 लोक म्हणजे मेलेली आहेत.
एक 88ला मेला, एक 89ला मेलाय आणि यांनी 90ला त्याच्या ह्याच्यात दस्त बनवलाय, म्हणजे खरेदी खत केलंय. माणूस मेलाय आणि त्यांनी दस्त बनवलाय, म्हणजे खरेदी खत करून दिले. अरे कसला म्हणजे काय किती हा सावळा गोंधळ आहे. या सावळ्या गोंधळाला आळा घालण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलो आहोत. आम्हाला पोलीस प्रशासनाने मदत केली, त्यांचाही आभार मानतो. ख्रिस्ती बांधव आले होते, त्यांनी मदत केली, त्यांचाही आभार मानतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय शिवराय. आंदोलन संपलं असं मी जाहीर करतो.
पाच.